अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha युट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आहे महानवमी, उद्या आहे दसरा. वर्षातील साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त. बघा, दसऱ्या दिवशी आपल्याला काही सेवा आणि उपाय करायचे आहेत आणि हे उपाय शक्यतो चुकवू नका, कारण की हे आपल्याला वर्षातून फक्त एकदाच करता येतात. दसरा म्हणजे विजय प्राप्तीचा हा दिवस आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला सगळ्यांना वाटतं की आपण जे काही काम करतो त्यामध्ये आपल्याला यश मिळावं. आपण जे काही महत्त्वाचं काम करत आहात किंवा करणार असाल त्यामध्ये आपल्याला यश मिळावं, तर नक्कीच ह्या सगळ्या सेवा ज्या मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे ते उपाय आणि सेवा करण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे नक्कीच तुम्हाला हमखास यश मिळेल आणि तुमची कुठलेही कामं यशस्वीरित्या पार पडतील. आता बघा, दसरा म्हटलं की या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे विद्येची देवता सरस्वती माता, हिचं आपल्याला पूजन करायचं असतं. आता सरस्वती मातेचं पूजन करायचं असतं, मग नेमकी काय करायचं? बघा, सगळ्यात प्रथम तर उद्या दसरा आहे, त्यामुळे सगळ्यांनी उद्या लवकर उठण्याचा प्रयत्न करा, सूर्योदयाच्याही अगोदर. त्यानंतर शुचिर्भूत झाल्यावर सगळ्यांनी उद्या सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्यदेवाला तुम्हाला अर्घ्य द्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुळशी मातेला सुद्धा जल अर्पण करायचं आहे. तर आपला उंबरठा आणि मुख्य दरवाजा पण तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आपण सगळेजण उद्या आपल्या मुख्य दरवाजाला तोरण लावत असतो झेंडूच्या फुलांचं आणि आंब्याच्या पानांचं. तर ह्या सगळ्या सेवा तुम्हाला उद्या करायच्याच आहेत. तोरण तर आपण सगळेजण आठवणीने लावतोच, पण उंबरठ्याला हळदीचं लेपन, सूर्याला अर्घ्य देणं या पण सेवा न चुकता करा. जेव्हा आपण सूर्यदेवाची उपासना करतो ना, तेव्हा आपल्याला कधीही अपयश येत नाही. म्हणून लक्षात घ्या की उद्या तुम्ही जरी तुम्हाला रोज जमत नसेल तरी सुद्धा उद्या तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आता बघा, या सगळ्या सकाळच्या सेवा झाल्यावर तुम्हाला देवपूजा पण अगदी छानपैकी करायची आहे. त्यानंतर बघा, सरस्वती मातेची आपल्याला सेवा करायची आहे. सरस्वती माता म्हणजे विद्येची देवता आहे, त्यामुळे तिचं पूजन आपल्याला उद्याच्या दिवशी करायचं आहे. आता तिचं पूजन करायचं म्हणजे नेमकी काय करायचं, तुमच्याकडे जर माता सरस्वतीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल, तुम्ही त्या मूर्तीला किंवा फोटोला तुम्ही हळद कुंकू अक्षता अर्पण करू शकता. जर नसेल तर एखाद्या वहीच्या पानावर किंवा पाटीवर तुम्ही सरस्वती मातेचं चिन्ह आहे तुम्हाला ते काढायचं आहे आणि त्या चिन्हाला तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. आणि सगळ्यात प्रथम काय करायचं, एका पाटावर किंवा चौरंगावर तुम्हाला वस्त्र अंथरायचं आहे. त्यावर जर तुमच्याकडे फोटो असेल सरस्वती मातेचा तो तुम्हाला ठेवायचा आहे किंवा मूर्ती असेल ती ठेवायची आहे. सरस्वती मातेचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर तुम्हाला पाटावर किंवा चौरंगावर आपली जी दगडी पाटी असते शाळेतल्या मुलांची किंवा एखाद्या वहीच्या पानावर तुम्हाला सरस्वती मातेचं जे चिन्ह आहे तुम्हाला काढायचं आहे आणि त्याच्यासमोर तुम्हाला जे आपल्याकडे ग्रंथ आहेत, देवांचे ग्रंथ, ते तुम्हाला ठेवायचे आहेत. इतर कुठलेही देवाचे छोटे मोठे पुस्तकं जे असतील ते तुम्हाला तिथे ठेवायचे आहेत. त्यांची पण तुम्हाला उद्या पूजा करायची आहे. त्या ग्रंथांना पण तुम्हाला हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप ओवाळायचं आहे. त्याचप्रमाणे उद्याच्या दिवशी तुमच्याकडे जे शस्त्र अस्त्र असतील त्यांची पण आपल्याला उद्या पूजा करायची असते. शेतकरी बांधवांनी उद्या त्यांचे शेतीचे जे अवजारं आहेत, कुऱ्हाड किंवा विळा वगैरे असे जे काही अवजारं आहेत ते तुम्हाला एका पाटावर मांडायचे आहेत. त्यांची तुम्हाला उद्या पूजा करायची असते. हळद कुंकू अक्षर तुम्हाला त्या अवजारांना व्हायच्या असतात, धूपदीप ओवाळायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या पूजा मांडणी करायची असते. आपल्या घरातली जी काही ग्रंथ आहेत, पुस्तकं आहेत त्यांची तुम्हाला पूजा करायची असते. त्याचप्रमाणे आपण ज्या माध्यमातून आपल्याकडे पैसा येतो किंवा किंवा ज्या माध्यमातून आपण कमवतो, जसं की तुमच्याकडे जर दुकान असेल तुम्हाला दुकानाची पूजा करायची असते, किंवा तुम्ही तुम्ही वर्क फ्रॉम होम करत असाल तुम्हाला लॅपटॉपची तुमच्या पूजा करायची असते. म्हणजे आपण ज्या माध्यमातून कमवतो त्याची तुम्हाला उद्या पूजा करायची असते. उद्या आपण सगळेजण या सेवा करणारच आहोत, पण सगळ्यात जास्त महत्त्व आहे आता उद्या वडिलांनी आपल्या मुलांसाठी दोन सेवा करायच्या आहेत तुम्हाला. तर त्या दोन सेवा म्हणजे कोणत्या? सगळ्यात प्रथम तुम्हाला उद्या आपल्या मुलांच्या जिभेवर तुम्हाला सोन्याच्या काडीने, सोन्याचा तुम्ही एखादा दागिना घेऊ शकता किंवा दर्भाच्या काडीने, दर्भाची काडी नसेल किंवा सोनंही नसेल तर तुम्ही तुळशीची काडी घेऊ शकता. त्या काडीने तुम्हाला तुमच्या मुलांच्या जिभेवर तुम्हाला एम हा सरस्वती मातेचा मंत्र आहे, एम तुम्हाला फ्लॅश होत असेल तर हा मंत्र तुम्हाला उद्या आपल्या मुलांच्या जिभेवर तुम्हाला काढायचा आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांसाठी तुम्हाला उद्या एक अजून एक सेवा करायची आहे, ती म्हणजे एक तामण घ्यायचं. तामण म्हणजे तांब्याचं ताट. तांब्याचं ताट तुम्हाला घ्यायचं आहे, त्यामुळे तुम्हाला तांदूळ पसरून घ्यायचे आहेत आणि त्या तांदळावर तांदळावर आपल्या मुलांकडनं तुम्हाला काही मंत्र काढून घ्यायचे आहेत, जे त्यांच्या शिक्षणासाठी, शैक्षणिक कार्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा उपाय आहे किंवा ही सेवा आहे. त्यामुळे त्यांना त्यांच्या शिक्षणामध्ये नक्कीच यश मिळेल. ज्या कुठल्या क्षेत्रामध्ये असतील त्यांना नक्कीच त्यामध्ये यश मिळेल आणि त्यामुळे हा उपाय अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने आपल्या वडिलांनी मुलांकडनं तुम्हाला हा करून घ्यायचा आहे. मुलं मोठी असतील तर अर्थात तेच ते मंत्र काढतील तांदळावर, पण जर मुलं लहान असतील तर वडिलांनी आपल्या मुलांचा हात धरून तुम्हाला बोटाच्या साहाय्याने तुम्हाला ते मंत्र तांदळावर काढून घ्यायचे आहे. आता ते मंत्र कोणते आहेत ते बघा. सगळ्यात आधी तुम्हाला श्रीमन महागणाधिपतये नमः हा मंत्र काढायचा आहे. त्याच्या खाली तुम्हाला श्री कुलदेवताय नमः हा मंत्र काढायचा आहे. त्याच्या खाली तुम्हाला श्री महासरस्वती नमः हा मंत्र काढायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ हा मंत्र काढायचा आहे. तर अशा पण तुम्हाला हे मंत्र उद्या त्या तामणावर तांदूळ पसरून वडिलांनी आपल्या मुलांकडनं हे मंत्र तुम्हाला काढून घ्यायचे आहे, जे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची ही सेवा आहे किंवा उपाय तुम्ही म्हणू शकता.
ज्यामुळे त्यांना नक्कीच त्यांच्या क्षेत्रामध्ये यश मिळेल आणि त्यांना कधीही अपयशाचा सामना करावा लागणार नाही. शेवटी बघा, आपले कष्टही महत्त्वाचे असतात, पण आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण या सगळ्या सेवा आणि उपाय करत असतो. नक्कीच जर तुम्ही मनापासून पूर्ण श्रद्धेने ही सेवा आणि उपाय जर केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव येईल. आता दुसरा एक उपाय आहे जो आपण दरवर्षी करत असतो. मागच्या वर्षीही तुमच्यासोबत मी हा उपाय शेअर केला होता अडीच आपट्यांच्या पानांचा, आणि यावर्षी सुद्धा करत आहे. मी दरवर्षी हा उपाय करते, मला याचा अनुभव आहे, त्यामुळे सगळ्यांनी नक्की करण्याचा प्रयत्न करा. अतिशय सोपा उपाय आहे, काहीच लागत नाही. फक्त या उपायासाठी तुम्हाला अडीच आपट्याची पाने लागतात. आता उद्या दसरा म्हटलं की आपट्याच्या पानांना अतिशय महत्त्व आहे. तुम्हाला अडीच आपट्याची पाने घ्यायची. आता अडीच आपट्याची पाने म्हणजे नेमकी कशी घ्यायची बघा, एक पूर्ण आपट्याचं पान, त्याच्याचबरोबर बघा एक पूर्ण आपट्याचं पान, अशी तुम्हाला दोन पाने घ्यायची आहेत आणि तिसरं पान तुम्हाला तुम्हाला अर्ध घ्यायचं आहे, म्हणजे ही तुमची अडीच आपट्याची पाने होतात. अडीच आपट्याची पाने घेऊन तुम्हाला उद्या आपल्या स्वामींच्या मूर्ती, तुमच्या देवघरामध्ये स्वामींचा फोटो असेल, स्वामींची मूर्ती असेल, तर त्यांच्यासमोर तुम्हाला ही अडीच आपट्यांची पाने ठेवायची आहेत. जर तुम्हाला शक्य असेल ना, उद्या वेळ असेल, तुम्हाला शक्य असेल ना, तर ती अडीच आपट्यांची पाने आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही एक माळ जप करा, तीन माळ करा, पाच करा, सात करा किंवा अकरा करा. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे आणि ती अडीच आपट्यांची पाने तुम्हाला आपल्या स्वामींच्या चरणांजवळ ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी ती अडीच आपट्यांची पाने तुम्हाला तुमच्या महिलांनी आपल्या पर्समध्ये ठेवू शकता, पुरुषांनी आपल्या पॉकेटमध्ये ठेवू शकता. यामुळे काय होतं की आपण ज्या महत्त्वाच्या कामाला जातो ना, त्या कामाला जर तुम्ही ही पाने आपल्यासोबत ठेवली तर नक्कीच तुमचं ते काम यशस्वीरित्या पार पडतं. तुम्हाला त्या कामामध्ये कधीही अपयश येत नाही आणि स्वामीसुद्धा नेहमी आपल्यासोबत असतात, असेही ते आहेतच. पण बघा, या उपायाला या दिवशी अत्यंत महत्त्व आहे. आपल्या केंद्रामधले हे उपाय आहे आणि त्यामुळे सगळ्यांनी नक्की करण्याचा प्रयत्न करा. आता हा उपाय कोणी करायचा, पुरुषांनी करायचा की स्त्रियांनी करायचा? करता पुरुष घरातला असेल त्यांनी अवश्य करावाच, कारण की त्यांना अनेक महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडावं लागतं. त्याचबरोबर स्त्रियांनी सुद्धा हा उपाय करू शकता. आपल्या घरातले पुरुष स्त्रिया जेवढ्या तुमचे सदस्य असेल, जेवढ्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे तेवढ्या प्रत्येकासाठी प्रत्येकी तुम्हाला अडीच आपट्याची पाने घ्यायची आहे. प्रत्येकासाठी अडीच आपट्याची पाने घ्यायची आहे, तेवढी सगळी तुम्हाला स्वामी चरणांजवळ ठेवायची आहेत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ती तुम्हाला आपल्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये तुम्हाला ती ठेवायची आहे. अतिशय सोपा उपाय आहे. तुम्हाला जमलं तर नक्कीच त्या आपट्यांच्या पानावर तुम्ही सेवा करू शकता. श्री स्वामी समर्थ मंत्राचा तुम्ही जप करू शकता. एक माळ, तीन माळ, पाच किंवा अकरा माळी तुमच्या यथाशक्तीनुसार आहे. बघा, शेवटी सेवा जर केली तर त्याचं फळ जे आहे ते आपल्याला तेवढ्याच पटीने जास्त मिळतं, म्हणून सेवा करण्याचा प्रयत्न करा.
तर हे जे काही उपाय आहेत, सेवा आहेत, तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचे आहेत, नक्की करण्याचा प्रयत्न करा. अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने करा, जेणेकरून तुम्हाला त्याचा अनुभव येईल. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा मी सर्वांच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत किंवा नवीन सोबत. तो पण सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.